नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण तीनच अक्षरांचा शब्द आहे, त्या शब्दाचा ग्रामरमध्ये काय महत्त्व आहे किंवा तुमच्या ग्रामर जेव्हा तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन करता त्यावेळेस त्याचं काय महत्त्व आहे, पण त्याआधी त्याची काय माहिती आहे ही तुम्हाला सांगणार आहे मी. ओके, बघा, इंग्रजी ग्रामर मधील एका शब्दामध्ये नेहमी गोंधळता. बघा, तो शब्द तिथं कुठल्या अर्थाने वापरलेला आहे हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्याचा प्रॉपर ग्रामर करू शकता, नाहीतर नाही. बघा, तो जो शब्द आहे तो कुठला आहे पहा, एम ए वाय, काय मे. एक एक मे म्हणजे काय तुमचा महिना आहे की नाही? तुमचे किती बारा महिने आहेत, त्या महिन्यापैकी एक महिना म्हणजे काय एम ए वाय मे. आता ह्याचं ग्रॅमॅटिकली काय होतं बघा, मे एम ए वाय हे काय आहे तुमचं एक सहाय्यकारी क्रियापद आहे, त्यालाच इंग्लिशमध्ये तुम्ही मॉडल ऑक्झिलरी पण म्हणू शकता. काय सहाय्यकारी क्रियापद. बघा, एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला ग्रामर शिकायचं असेल तर त्या गोष्टीची म्हणजे सपोज आता हे मे आहे, आता हे मेचा वापर कसा आहे, त्याला किती प्रकारे तुम्ही वापरू शकता, राईट, मग त्याचे अर्थ काय होतात प्रत्येक वापरामागे, हे जर तेव्हा तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला शंभर टक्के ग्रामर हे जमणार. ओके, अन्यथा हे जर माहिती नसेल तर तुम्हाला ग्रामर हे कधीच जमणार नाही, नेहमी तुमचं कन्फ्युजन होत राहणार. बघा, मे हे काय आहे तुमचं एक सहाय्यकारी क्रियापद आहे. आता ह्याच्यामध्ये ह्याचा पहिला वापर आहे तो काय तुमचा परवानगी, काय औपचारिक. औपचारिक म्हणजे काय फॉर्मली, आणि अनौपचारिक म्हणजे काय इनफॉर्मली. परवानगी घेण्यासाठी औपचारिक पद्धतीने, औपचारिक परवानगी. ओके, बघा काय may I come in sir, हे तुम्ही नेहमी वापरता. May I come in sir, may I borrow your pen question mark. त्याच्यानंतर आहे परवानगी, तुम्ही जाऊ शकता म्हणजे you may go नाव, म्हणजे तुम्ही आता जाऊ शकता. म्हणजे काय परवानगी, कुठली औपचारिक परवानगी तुम्ही देण्यासाठी किंवा घेण्यासाठी तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर आहे काय दुसरा, ह्याचाच काय आहे शक्यता, काय शक्यता, दुसरा वापर काय शक्यता.
शक्यता किंवा संभव, संभावना तुम्ही असं म्हणू शकता. त्याच्यामध्ये बघा वाक्यरचना, she may be in the library, it may rain today, म्हणजे कदाचित आज पाऊस होईल, म्हणजेच काय दर्शवलं जातं, शक्यता. Right. She may be in the library म्हणजे कदाचित ती लायब्ररीमध्ये असेल. राईट. आता मे बी किंवा संभावना म्हणजे संभावना आहे की ती लायब्ररीमध्ये असेल किंवा संभावना आहे की आज पाऊस येईल, अशा अर्थाने पण याचा वापर होतो. आता याच्यानंतर आहे त्याचं काय तिसरं, सदिच्छा, म्हणजे एखाद्याला तुम्हाला काय करायचंय, शुभेच्छा द्यायच्या आहेत. जसं की आपण म्हणतो ना की मे गॉड ब्लेस you, है की नाही, मे गॉड ब्लेस you आणि उद्गारवाचक चिन्ह असं असेल तर मग समजून जायचं की ते काय सदिच्छा देण्यासाठी वापरलेलं आहे. May God help you, may God help you आणि उद्गारवाचक चिन्ह. त्याच्यानंतर पहा हेतू, चौथं काय आहे याचं हेतू म्हणजे काय, ज्यावेळेस हेतू कसा वाप लक्षात येईल तुमच्या की बघा वाक्य तुम्हाला पूर्ण वाचावं लागेल मग तुमच्या लक्षात येईल. बघा we eat, we eat so we may live, म्हणजेच आम्ही खातो कायसाठी, जगण्यासाठी. ओके, नंतर बघा ह्यालाच ह्या मेलाच अजून एक पर्याय शब्द आहे, समजून घ्या हे कसं असतं काय, हे जर तुम्हाला माहिती असेल तर ग्रामर तुम्हाला शंभर टक्के जमणार, तुमची गोंधळ कुठंच होणार नाही. बघा पाचवं जे आहे काय, परहॅप्स. बघा वाक्यरचना लक्षात घ्या, Perhaps they are guided, they are guided by the sun. Okay, आता याला तुम्ही असंही म्हणू शकता, perhaps they may be guided, by the sun. Perhaps आलं त्या ह्या आरच्या ऐवजी तुम्ही इथं, म्हणजे हे काय तुमचं सिम्पल प्रेझेंट tense passive voice आहे, राईट. हे वरचं वाक्य त्याला तुम्ही ह्या पद्धतीने पण बोलू शकता. त्याच्यानंतर आहे सहावं पहा, मेच्या साह्याने औपचारिक परवानगी किंवा शक्यता दर्शवली जाते. हे क्लिअर झालं तुमचं. पण काही ठिकाणी तुमचं कन्फ्युजन असतं की मेचा अर्थ होऊ शकतं, जाऊ शकतं असा पण होतो, पण कधी कॅनचा वापर बघा आधी, ह्याचा अर्थ होऊ शकतं असा पण होतो, राईट. पण कॅनचा अर्थ काय, म्हणजे ते काय दर्शवतं, क्षमता आणि सामर्थ्य. काय क्षमता आणि सामर्थ्य दर्शवण्यासाठी तुम्हाला कॅन हे वापरायचं असतं, पण कधी पॉझिटिव्ह मध्ये. आणि निगेटिव्ह करताना बघा साधारणतः नकारार्थी वाक्यात कॅन वापरलं जातं. काय साधारणतः नकारार्थी वाक्यात कॅन वापरलं जातं. It cannot true म्हणजे हे खरं असू शकत नाही. आता बघा सात नंबरचं, माईट हे मेचं भूतकाळी रूप आहे, हे लक्षात ठेवा. काय माईट हे मेचं भूतकाळी रूप आहे, क्लिअर करा हे. ओके, त्याच्यानंतर माईटचा पण काही वापर आहे. माईटचं पहा, माईटचा पण वापर आहे बघा. माईटचा पहिला वापर आहे क्षीण शक्यता, दुसरा आहे असमाधानता म्हणजे नापसंती व्यक्त करणे, ना पसंती व्यक्त करणे. नंतर तिसरा आहे अप्रत्यक्ष कथन. बघा सगळ्यात जास्त तुम्हाला सांगतो अप्रत्यक्ष कथनमध्ये माईटचा वापर होतो. नंतर आहे चौथं अटदर्शक, अटदर्शक वाक्यामध्ये माईटचा पण वापर होतो, पण सगळ्यात जास्त अप्रत्यक्ष कथनमध्ये यूज होतो. बघा मे, माईट आणि कॅन ह्याच्यात तुम्हाला फरक कळला असेल. या एका शब्दामुळं तुमची किती गडबड होते ते बघा. आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.